राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 16 ऑगस्ट 2025 सकाळचे 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे आणि काहीसे चिंताजनक अपडेट्स आले आहेत, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरुवातीलाच आजची सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी. महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. राज्यातील 19 जिल्ह्यांमध्ये लाखो शेतकरी बँकांचं कर्ज थकवल्यानं NPA म्हणून घोषित झाले असून बँकांनी वसुलीच्या नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली आहे. कर्जमाफीचा निर्णय मात्र अद्याप प्रलंबित आहे. या गंभीर विषयाबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगडच्या दक्षिण भागांपर्यंत पोहोचलंय. मान्सूनचा आस राजस्थान आणि मध्य प्रदेशमधून विदर्भाच्या जवळ येत असलेल्या या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. त्याच्या प्रभावामुळं राज्याच्या पश्चिम आणि दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील नांदेडच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग जमा झालेत. विशेषतः नांदेडच्या उत्तर पूर्व भागात तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण काल रात्रीपासून या भागात अतिशय जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. मुंबई, ठाणे आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये विशेषतः पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या ठिकाणी रात्री उशिरा गडगडाटासह अतिमुसळधार ते अतिवृष्टीची नोंद झाली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही चांगला पाऊस झालाय. सध्या राज्यात सर्वत्र ढगाळ हवामान असलं तरी नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोलीचे काही भाग वगळता इतरत्र पावसाची स्थिती नाही. पुढील 24 तासांच्या अंदाजानुसार अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीही होऊ शकते. यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेडचे इतर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे राहिलेले भाग, नंदुरबार आणि धुळ्याच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह मध्यम ते जोरदार सरी येतील, मात्र हा पाऊस सर्वाधिक नसेल. नाशिकच्या घाटमाथ्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या जोरदार सरी अपेक्षित आहेत. तर नाशिक शहराचा बराचसा भाग, अहमदनगर, धुळे, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र काही भागांमध्ये हलका किंवा मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो, पण तोही सर्वदूर नसेल. यानंतर पाहूया पीक नुकसानीचा धोका आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना.
खरीप हंगाम 2025 मध्ये मान्सूनचा मोठ्या प्रमाणात लहरीपणा दिसून येत आहे. याचा थेट परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला एप्रिल, मे, जून महिन्यात चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. त्यानंतर काही दिवसांचा पावसाचा खंड पडला आणि आता ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पावसानं राज्याच्या विविध भागांमध्ये जोरदार पुनरागमन केलं आहे. या अतिवृष्टीमुळे विशेषतः मराठवाड्यातील काही जिल्हे, अमरावती विभाग, विदर्भातील काही जिल्हे, सोलापूर जिल्ह्याचा काही भाग, पुणे जिल्ह्याच्या पूर्वेकडील भाग आणि अहमदनगरचा काही भाग इथं खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकांना फटका बसतोय. मूग सध्या तोडणीला आलेला असल्यामुळे या पावसामुळे मुगाचे पीक शेतकऱ्यांच्या हातातून जाण्याची भीती आहे. उडीद आणि सोयाबीन वाचलं तर मुगाचं मोठं नुकसान निश्चित आहे. याशिवाय तुरीची पिकं पाण्याखाली गेल्यानं ती पिवळी पडू शकतात आणि कापसाच्या पिकावरही याचा परिणाम विपरीत होऊ शकतो. अशा स्थितीत जर आपल्या भागात अतिवृष्टी झाली असेल, पूरपरिस्थिती निर्माण झाली असेल किंवा गेल्या 5 दिवसांपासून सतत पाऊस सुरू असेल आणि त्यामुळे पिकांचं नुकसान दिसत असेल तर शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या भागातील कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. आपल्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून घेण्यासाठी त्यांच्याकडे पाठपुरावा करावा. एक गोष्ट लक्षात ठेवा की खरीप हंगाम 2025चा पीक विमा हा पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार दिला जाणार आहे. ज्या महसूल मंडळामध्ये किंवा गावामध्ये पावसामुळे नुकसान होत आहे आणि तिथं पंचनामे केले जात आहेत त्या गावांना बाधित म्हणून घोषित केल्यास पीक कापणीच्या वेळी त्याचा फायदा होऊ शकतो. तसेच शासनाकडून अतिवृष्टी किंवा पूरपरिस्थितीसाठी जर मदत जाहीर झाली तर ती मदत सुद्धा याच पंचनाम्याच्या आधारे दिली जाते. त्यामुळे शासनाच्या किंवा प्रशासनाच्या कोणत्याही आदेशाची वाट न पाहता आपल्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी तलाठी आणि कृषी सहाय्यकांकडे पाठपुरावा सुरू करा. ही आपली जबाबदारी आहे, जी पार पाडल्यास आपल्याला नुकसान भरपाई किंवा पीक विमा मिळण्यास नक्कीच मदत होईल. यानंतर पाहूया महत्त्वाच्या पिकांचा बाजारभाव आढावा. गव्हाला उठाव कायम. देशातील बाजारांमध्ये आज खरेदी विक्रीचे व्यवहार बंद असले तरी गेल्या 2 महिन्यांपासून गव्हाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे. मागील आठवड्यात गव्हाला 2600 ते 2700 रुपये प्रति क्विंटल दरम्यान भाव मिळाला होता. पुढील काळात सणासुदीमुळे गव्हाला मागणी वाढण्याची शक्यता आहे. बाजारातील आवक सुधारल्यास दराला आणखी आधार मिळू शकतो असा अंदाज आहे. उडदाचे भाव दबावातच. देशातील बाजारात उडदाचे भाव मागील काही महिन्यांपासून दबावातच आहे. उडदाला सरासरी 6500 ते 7000 भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी असली तरी आयात मालाचा मोठा साठा देशात उपलब्ध आहे. त्याचा दबाव दरावर असल्याचं प्रक्रियादार सांगत आहेत. नवीन उडदाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये वाढेल, त्यामुळे दरावर दबाव कायम राहू शकतो. हळद दर टिकून.
सणामुळं हळदीला काहीशी मागणी वाढतीये, मात्र बाजारातील आवकही वाढलेली दिसतीये. त्यामुळे हळदीचे दर स्थिर आहेत. सध्या हळदीला सरासरी 10,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. पुढील काळात सणांमुळे मागणी वाढल्यास दरातही वाढ दिसून येईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पेरूचा बाजार स्थिर. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली असली तरी दुसरीकडे पेरूचा उठावही चांगला आहे, त्यामुळे पेरूचे दर टिकून आहेत. सध्या पेरूची आवक मुंबई, पुणे आणि सोलापूर बाजारात अधिक दिसत असून गुणवत्तेनुसार सरासरी 3,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. ही परिस्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते. तोंडलीची आवक मर्यादित, दर टिकून. राज्यातील बाजारात तोंडलीचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहे. मे आणि जून महिन्यातील जोरदार पावसाचा फटका तोंडली पिकालाही बसल्यानं बाजारातील आवक कमी आहे. दुसरीकडे तोंडलीला चांगला उठाव असल्यानं सरासरी 3,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. आवक कमी राहणार असल्यानं दर टिकून राहू शकतात. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी. राज्यातील शेतकरी कर्ज संकटात. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले. राज्यातील 19 जिल्ह्यांमध्ये 50,000 ते 1.5 लाखांहून अधिक शेतकरी बँकांचे कर्ज थकवल्यानं नॉन परफॉर्मिंग ॲसेट NPA म्हणून घोषित झालेला आहे. राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या अहवालानुसार राज्यात एकूण 21 लाखाहून अधिक शेतकऱ्यांकडे 32,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यामुळे बँकांनी आता शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे सरकारनं दिलेले कर्जमाफीचे आश्वासन अद्याप पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता आणि अस्वस्थतेचं वातावरण आहे. कर्जमाफीच्या आशेवर थकबाकी वाढली. राज्यातील शेतकरी दुष्काळ, अतिवृष्टी आणि कमी हमीभाव यांसारख्या समस्यांमुळे आधीच पिचलेला आहे. त्यातच बँकांकडून घेतलेल्या पीक कर्जाची आणि मुदत कर्जाची परतफेड करणं अनेकांना शक्य झालेलं नाही. सोलापूर, यवतमाळ, जालना, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली, नांदेड, अमरावती, धाराशिव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, परभणी, पुणे, जळगाव, नाशिक, नागपूर, वर्धा आणि अहिल्यानगर या 19 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक थकबाकीदार शेतकरी आहेत. उदाहरणार्थ सोलापुरात 85,395 शेतकऱ्यांकडे 2,681 कोटी, तर यवतमाळमध्ये 1,03,822 शेतकऱ्यांकडे 2,256 कोटी रुपयांची थकबाकी आहे. 2024च्या निवडणूक प्रचारात बळीराजाचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं गेलं होतं. या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली नाही. मात्र आश्वासनांवर अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नसल्यानं आता बँकांनी वसुलीसाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. बँकांचा आक्रमक पवित्रा आणि शेतकऱ्यांवरील दबाव. राज्य सरकारनं बँकांना शेतकऱ्यांचे सिबिल स्कोअर तपासू नये असं निर्देश दिले असले तरी बँका नियमांचं पालन करत नसल्याचं दिसत आहे. कर्ज थकल्यामुळे शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळणं बंद झालंय. यामुळे अनेक शेतकरी खाजगी सावकारांच्या दारात उभे राहत आहेत, जिथं त्यांना जास्त व्याजदरानं कर्ज घ्यावं लागतंय. कर्जमाफीचा प्रश्न आणि सरकारी घोषणा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारनं अनेकदा आश्वासनं दिली आहेत, पण प्रत्यक्षात कृती झालेली नाही.
अर्थमंत्री अजित पवार यांनीही तांत्रिक अडचणींमुळे कर्जमाफीचा निर्णय लांबणीवर पडल्याचं सांगितलंय. 5 ऑगस्ट 2025 रोजी कर्जमाफीबाबत एक समिती स्थापन करण्याची घोषणा करण्यात येईल. ही समिती गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य देईल असं सांगण्यात आलं आहे. मात्र या समितीचा अहवाल आणि अंतिम निर्णय कधी होईल याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. काय असू शकतात उपाययोजना? शेतकऱ्यांचे हे आर्थिक संकट दूर करण्यासाठी तातडीनं कर्जमाफी देणे, कर्जाचं पुनर्गठन करून परतफेडीसाठी अधिक वेळ देणे, शाश्वत शेती योजना राबवणं आणि सिबिल स्कोअरची अट रद्द करून शेतकऱ्यांना नवीन कर्ज उपलब्ध करून देणे यांसारख्या उपाययोजना महत्त्वाच्या ठरू शकतात. एकंदरीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्जाचे संकट गंभीर बनलंय. सरकारच्या कर्जमाफीच्या आश्वासनांमुळे शेतकऱ्यांनी थकबाकी भरणं टाळलं, परंतु आता बँकांनी वसुलीचा तगादा लावल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. सरकारनं यावर तातडीनं पावलं उचलून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे अत्यंत गरजेचं आहे. तर शेती आणि शेतकऱ्यांचं भविष्य सुरक्षित राहील. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.